Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार. गुलबर्गा येथून मुलींना सुखरूप ताब्यात घेण्यात यश आले. सदर कामगिरी पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण तेजस्वी सातपुते मॅडम, अप्पर पोलीस अधीक्षक हेमंत जाधव सर, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री राजेंद्र सिंग गौर सर यांच्या मार्गदर्शनाखाली वळसंग पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी API Atul Bhosale, पोहवा श्रीनिवास दासरी, पोना विक्रम माने, पोक्का प्रसाद मांढरे, धारेप्पा होनमोरे, वळसंग पोलीस ठाणे तसेच सबअर्बन पोलीस ठाणे गुलबर्गा येथील प्रभारी वसू चौहान, पोका नागेंद्र, अनिल प्रकाश यांनी मदत केली.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.